नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल RankUp M P S सीवर. तर मागील व्हिडिओमध्ये आपण हडप्पा संस्कृतीबद्दल चर्चा केली होती. या व्हिडिओमध्ये आपण वैदिककालीन संस्कृतीबद्दल बोलणार आहोत. जर तुम्ही मागील व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही या सिरीजशी जोडलेले राहाल आणि नवीन भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि महत्त्वाचं म्हणजे टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्ही नोट्सला ॲक्सेस करू शकतात आणि current affair, P Y Q आणि इतर काही जे संबंधित नोट्स वगैरे असतील तर तुमच्यापर्यंत येत राहतील. तर चला सुरू करूया. तर आता आपण वैदिक वाङ्मयाबद्दल बोलूया. वैदिक वाङ्मयावर आधारलेली संस्कृती म्हणजेच वैदिक संस्कृती होय. तर वैदिक संस्कृतीचा आधार हा वेद वाङ्मय आहे. वेद हे आपलं सर्वात प्राचीन साहित्य मानलं जातं. वेद या शब्दापासून वेद हा शब्द प्रचलित झाला आहे आणि याचा अर्थ ज्ञान असा होतो. वेदांची भाषा ही संस्कृत होती आणि वेदांना श्रुती असेही म्हणतात, कारण ते ऐकून आणि मौखिक पठणाद्वारे जतन केले गेले होते. तर अशा प्रकारे हे वेद जतन केले गेले. आता आपण बघूया आपल्या वेदांबद्दल. एकूण चार वेद होते. पहिला ऋग्वेद, दुसरा यजुर्वेद, तिसरा सामवेद, चौथा अथर्ववेद. तर ऋग्वेद हा ऋषींनी रचलेला वेद म्हणून याला ऋग्वेद असं म्हटलं जातं आणि हा सर्वात मूळ ग्रंथ होता वेदांमधला. याच्यामध्ये देवतांची स्तुती करणारे सूक्ते आहेत, त्यांनाच आपण ऋचा देखील म्हणतो आणि ऋचा म्हणजेच स्तुतीसाठी रचलेले पद्य. दुसरा आहे यजुर्वेद. यजुर्वेदामध्ये यज्ञातील मंत्र ते कधी आणि कसे म्हणायचे याच्यावर मार्गदर्शन केलेलं आहे. थोडक्यात आपण याला नियम म्हणू शकतो की यज्ञ कसं करायचं. तिसरं आहे सामवेद. यज्ञविधीच्या वेळी तालासुरात गायन कसे करावे याचे मार्गदर्शन आणि भारतीय संगीताचा पाया मानला जातो. तर आपण जे यज्ञातील मंत्र आहे हे संगीताच्या माध्यमातून कसे प्रकट करू शकतो तर याचं मार्गदर्शन याच्यात केलेलं आहे, म्हणूनच याला भारतीय संगीताचा पाया देखील मानला जातो. चौथा आहे अथर्ववेद. दैनंदिन जीवनातल्या गोष्टी, संकटांवरील उपाय, औषधी, वनस्पतींची माहिती आणि राज्यकारभाराचे मार्गदर्शन. तर वरील वेदांमध्ये कसं एका गोष्टीवर आपण लक्ष केंद्रित करत होतो, तर तसं याच्यामध्ये नाही आहे. याच्यामध्ये सगळ्यात जनरल गोष्टी दिलेल्या आहेत. दैनंदिन जीवनातल्या गोष्टी असतील, संकटांवरील उपाय असतील की कुठलं संकट आपल्यावर आलं तर त्याच्यात आपण काय उपचार करू शकतो, आपल्याला काही दुखापत झाली तर घरगुती आपण त्याच्यावर काय इलाज करू शकतो, असं सगळं याच्यात दिलेलं आहे. आणि या वेदांच्याच संग्रहाला आपण संहिता देखील म्हणतो. आता वेदांनंतरही काही आणखीन साहित्यांचं निर्मिती केली गेली. त्याच्यात तीन मुख्य साहित्य असतात, ते म्हणजे ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके आणि उपनिषदे. ब्राह्मण ग्रंथ म्हणजे काय की यज्ञविधींमध्ये वेदांचा वापर कसा करावा हे सांगतात. प्रत्येक वेदांचे स्वतंत्र ब्राह्मण ग्रंथ असतात. त्यानंतर आरण्यके. आरण्यके म्हणजे अरण्यात एकाग्र चित्ताने केलेले चिंतन, यज्ञविधींमध्ये चुका होऊ नयेत म्हणून खबरदारी, हे सगळे आरण्यकांमध्ये स्पष्ट केलेलं आहे. तिसरं म्हणजे उपनिषदे. गुरुजवळ बसून मिळवलेले ज्ञान, जन्म मृत्यूंसारख्या गहन प्रश्नांवर चर्चा. आता गुरुजवळ जेव्हा शिष्य जातात तर तेव्हा त्यांना त्यांच्याकडनं जे ज्ञान प्राप्त होतं ते सगळं उपनिषदामध्ये लिहिलं गेलेलं आहे.
आपण बघूया त्यांच्या कुटुंब व्यवस्था, सामाजिक आणि आर्थिक जीवनाबद्दल. तर त्यांची कुटुंब व्यवस्था ही एकत्र कुटुंब पद्धती होती आणि पुरुषप्रधान व्यवस्था होती, म्हणजे घरातला कर्ता धर्ता हा पुरुष होता. त्यानंतर गृहपती हा कुटुंबाचा प्रमुख होता, म्हणजे जो कोणी त्या घरामध्ये सगळं काही खर्च, जमा खर्च बघत असेल किंवा घराची सगळी व्यवस्था बघत असेल त्याला गृहपती हे म्हणायचे. त्यानंतर स्त्रियांचे स्थान सुरुवातीला लोपामुद्रा, गार्गी, मैत्रेयी अशा विद्वान महिलांचे आपल्याला उल्लेख त्या वेदांमध्ये सापडतो, पण नंतर हे स्त्रियांचं स्थान जे आहे हे दुय्यम होत गेलं. त्यानंतर त्यांची घरे जी होती ती मातीची आणि कुडाची होती. कूड म्हणजे शेण आणि मातीने लिंपलेली भिंत. त्यांच्या आहारात मुख्यतः गहू, सातू, तांदूळ या तृणधान्यांचा वापर केला जायचा. त्यानंतर दूध, दही, लोणी, तूप, मध, मांस यांचाही समावेश त्यांच्या आहारामध्ये होता. त्यानंतर वस्त्रे आणि दागिन्यांमध्ये ते लोकरी, सुती वस्त्रे आणि झाडांच्या सालीपासून बनवलेली वल्कले वापरायचे. आणि निष्क नावाच्या गळ्यातील दागिना आणि वस्तूंच्या खरेदी विक्रीसाठी वापरला जायचा, म्हणजे हा जो दागिना होता वस्तूंच्या खरेदी विक्रीसाठी ते लोक वापरत होते. त्यानंतर मनोरंजनासाठी गायन, वादन, नृत्य, सोंगाड्यांचा खेळ, रथांची शर्यती आणि शिकार अशा गोष्टी ते लोक करत होते. आता बघूया त्यांचा व्यवसायाबद्दल. तर त्यांचा प्रमुख व्यवसाय हा शेती होता आणि पशुपालन होता. नंतर अनेक बैल जुंपलेल्या नांगराने लोखंडी फळाच्या सहाय्याने ते लोक नांगरणी करायचे. त्यानंतर शेणाचा मुख्य खतांमध्ये समावेश होता. पशुपालनामध्ये गाय, घोडा, बैल, कुत्रा यांना विशेष महत्त्व दिलं जायचं. त्यानंतर गायींचा वापर विनिमयासाठी केला जायचा, त्यामुळे त्यांना किंमत जास्त होती. विनिमयासाठी म्हणजे गायी देऊन ते दुसऱ्या गोष्टी घेऊ शकत होते. तर आजच्या पैशांप्रमाणेच त्या काळी गायी वापरल्या जायच्या. आणि त्या काळाचे जे लोकं होते ते घोड्याला माणसाळून रथाला जोडायचे आणि रथाची चाके जी होती ती आऱ्याची होती. आऱ्याची म्हणजे आप आताची टायर कसं त्याला स्पोक असतात, तर तसेच त्या काळाचे होते, त्यामुळे त्यांचा वेग हा जास्त असायचा. त्यानंतर श्रेणी या नावाने व्यावसायिक कारागिरांचा एक स्वतंत्र संघ होता. तर त्या काळच्या व्यापाऱ्यांना श्रेणी असं म्हटलं जायचं. आणि श्रेष्ठी म्हणजे श्रेणींच्या प्रमुखाला श्रेष्ठी म्हणायचे, म्हणजे खूप सारे श्रेणी मिळून त्यांचा एक प्रमुख असेलच, तर त्या प्रमुखाला श्रेष्ठी असं म्हणायचे. त्याच्यानंतर तेव्हा वर्णव्यवस्था होती आणि वर्ण कसा ठरायचा तर सुरुवातीला व्यवसायावरून ठरत होता, पण नंतर काय झालं की जन्मावरून तो ठरायला लागला आणि ज्यामुळे जातीव्यवस्था निर्माण झाली. आता बघूया त्यांचा धर्म आणि शासन व्यवस्थेबद्दल. तर धर्मकल्पना त्यांची कशी होती की निसर्गातील शक्तींना ते देव म्हणायचे, म्हणजेच फॉर एक्झाम्पल सूर्य असेल, वारा असेल, पाऊस असेल. आणि यज्ञ संकल्पना देखील तेव्हा होती, म्हणजे देवतांना प्रसन्न करण्यासाठी ते अग्नीमध्ये हवी टाकायचे. हवी म्हणजे विविध पदार्थ अर्पण करायचे, याच्यातून देव प्रसन्न होतील अशी त्यांची संकल्पना होती. त्यानंतर ऋतू, ऋतू म्हणजे सृष्टीचे नियमित चालणारे चक्र.
म्हणजेच त्यांना माहीत होतं की पावसाळा येतो, हिवाळा येतो, मग नंतर उन्हाळा येतो, असं हे सगळं त्यांना चक्र माहीत होतं आणि याच्या नियमांनुसार चालणे, याचा नियम न मोडणे यालाच त्या धर्माप्रमाणे वागणे असं म्हणायचे. तर त्या काळामध्ये आश्रमव्यवस्था ही प्रचलित होती. आश्रमव्यवस्था म्हणजे आदर्श आयुष्य जगण्याचे चार टप्पे. पहिला टप्पा होता ब्रह्मचार्याश्रम. ब्रह्मचार्याश्रम म्हणजे गुरुजवळ राहून विद्या मिळवणे. याच्यामध्ये काय करायचे, जे मुलं असायचे लहान ते त्यांच्या गुरुकडे जाऊन विद्या घ्यायचे. त्यानंतर दुसरा टप्पा होता गृहस्थाश्रम. यामध्ये कुटुंब आणि समाजासाठी कर्तव्य पार पाडणे हे माणसाचे तेव्हा कर्तव्य होतं की गृहस्थाश्रमामध्ये जेव्हा माणूस विद्या मिळवून येतो तेव्हा गृहस्थाश्रमामध्ये हा समाजासाठी किंवा त्याच्या कुटुंबासाठी काम करत असतो. तिसरा आहे वानप्रस्थाश्रम. याच्यामध्ये काय असतं की घरादाराचा त्याग करून साधे जीवन जगतो माणूस. त्यानंतर लास्ट टप्पा असतो संन्यासाश्रम. याच्यामध्ये सर्व नात्यांचा त्याग करून मनुष्य जन्माचा अर्थ समजून घेतो आणि सगळ्या गोष्टींपासून हा दूर निघून जातो. याला संन्यासाश्रम म्हटलं जातं. आता आपण तेथील शासन व्यवस्थेबद्दल बोलूया. तर वस्त्यांच्या समूहाला त्याकाळी ग्राम किंवा गाव असं म्हटलं जायचं आणि गावाचा जो किंवा ग्रामवसाहतींचा जो प्रमुख होता त्याला ग्रामणी असं म्हटलं जायचं आणि ग्रामवसाहतींचा जो समूह होता त्याला विश आणि त्याच्या प्रमुखाला विशपती असं म्हटलं जायचं आणि विश यांचा समूहाला जनपद आणि जनपदांच्या प्रमुखाला नृप म्हटलं जायचं, ज्याचं कर्तव्य होते प्रजा सांभाळणे आणि राज्य सांभाळणे. तर राजाला मदत करण्यासाठी काही संस्था देखील होत्या. तर त्या संस्था म्हणजे सभा, समिती, विदत आणि याच्यामध्ये स्त्रियांचा समावेशही होता. थोडक्यात आपण याला मंत्रिमंडळ म्हणू शकतो. आणि भागदूक हा देखील त्या काळी राजाला मदत करायचा. भागदूक म्हणजेच करवसुली करणारा अधिकारी आणि भाग म्हणजे राजाचा वाटा. तर ही होती त्या काळची शासन व्यवस्था. तर ही सगळी माहिती आपल्याला आपल्या सहावीच्या इतिहासाच्या पुस्तकात दिलेलीच आहे, ते आपण एकदा वाचा. आणि इथे ह्या पी पी टीमध्ये आणि या व्हिडिओमध्ये आपण फक्त एम पी एस सीला ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्याच फक्त कव्हर केलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.